नमस्कार मित्रांनो, मी शिवगुंड. आज परत आलो नवीन ब्लॉग घेऊन. आज बाप्पा आणायचा ब्लॉग आहे आपला. गोल्डन डेज मित्रांनो उजाडलेला आहे आणि आता चाललो आहे बघा. मी आणि भाऊच पप्पा येतात पाटणा, आपले गावातच आहे, जाऊ तिकडे आता. चला आता पोहोचू गावात. आणि देवळात जायला पण पोहोचलेला बघा देऊळ आपला मारुती मंदिर. पाट्टाला शेठ
हा
कोण वरती आहेत ना आपल्या इथं.
भाऊ वरती.
चला आता इथनं वरती जाऊ गणपती आणायला.
हा बाप्पाने आले घरी देवा.
इकडे त्या बाप्पा एवढ्याच आहेत. इकडे भरपूर होते, म्हणजे इकडे इकडे सगळे तर नेले बाप्पा.
कुठला देऊ
आता आपला इथला नेऊ.
हा
हे बघा सगळं दाखवतो तुम्हाला.
आपला आहे आलं
माझा लाडका देव लालबागचा राजा.
मोठाच आहे तो.
स्नॅपचा स्नॅप
कोण स्नॅप?
स्नॅप ना
हा बघा मित्रांनो आमचा बाप्पा लालबागचा राजा.
हा ताईचा आहे. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
दरवाजा उघड.
चला तर फायनली मित्रांनो आपण गणपती बाहेर काढलेला आहे.
उतरायला लागेल तुला.
असं उतरायला गणपती बाप्पा.
मोर
मोरया. सावकाश उतर.
बघा मित्रांनो, शिवाची मेहनत बघा मित्रांनो कसा उतरत आहे.
वर लागत नाही.
आणि मित्रांनो आपला गणपती आलेला आहे.
वाट खाली कुठे इकडे बघ.
काय नाही टाकणार आहे.
काय तसं प्लॅस्टिक हा
हा
सिद्धगंडा उसरली.
पिशवी कुठे वर
बघा मित्रांनो,
थांबा तू
तुम्हाला केला तर याचा ना
बोललो नाही केला.
त्याला
चल घे चल. तिथं आता हे करायला पाहिजे ड्रिलनी, तिथं होल मारून ठेवायला पाहिजे.
सध्या भूल
अरे मला
हे लाव, लाव ही अगरबत्ती लाव. एक लाव, चल एक लाव.
पट्टे
काय चालू आहे व्हिडिओ कंटिन्यू.
दाखव तुला.
युट्यूबर आहे ती.
हा बघा सवडा मास्टर पेटव सर ना. कधीच आपल्या वड्या
तिथं कुठं केले आहे ते आणली.
सांगत नाही काय नाही, मग बरोबर आहे.
आम्हीच सांगायचं लेकिन मला तर नाही शिवायवाला सांग.
बस ना रे, एवढी बस का रे जोर तिकडं.
मग असंच असतं राव लोक आले.
एक लाव बस. आणि इथं हे करून घ्या पाहिजे. अशा ठेव बस.
डोळ्याने जाईल
तिकडे दे बस बस चल.
कंटी बांधून घेऊया आता बाप्पाचे.
ती ती
हा
गणपती नेशील
आणलाय घरी आहे.
इकडं विसरलं.
कुठं ना
हा मोठा.
मोठा
कॅमेरावाला बोलवत नाही पाहिजे अजिबात.
ते नसलं तरी चालतं, पैसे फुकट.
गणपती बाप्पा.
हा बस बस, हा मागं घ्या पाहिजे. हा अगरबत्ती माझ्या टॅक्सी खाली होती तिथे कुठं रे?
आम्हाला
फायनल मित्रांनो, आता गणपती बाहेर काढलेला आहे डोक्यावर घेण्यासाठी.
बघ तिथं बैठक धरू बाबू.
डोक्यावर घेतलेला मित्रांनो गणपती फायनली.
वरती वरती बैठक धर. जाऊ दे वरती.
बसल्या का नाही सांग आत्ताच.
इकडे दोघाही पण तिघाही पण इकडे बघ. फायनली घेतलेला आहे मित्रांनो.
तिथं पाठीच आहे तरी ते
बसलास?
चप्पल आणलं तुम्ही नाही ना?
बघा मित्रांनो,
मंगल मूर्ती
मोरया.
चौकात पोरं शूटिंग झाली पाहिजे गावात ना. ते चाललेले आहेत नाचत गाजत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
अरे धाव तरी द्या.
सावकाश सावकाश.
बार बार हसलं ना बार थांबत शंभर टक्के डन.
सगळंच राहिला तिकडं. सावकाश सावकाश. ते गणपती आलेले आहेत
लॉक.
गणपती आलेले आहेत मित्रांनो आता होलीवर.
रस्त्यावर आलेले आहेत. रस्त्यावर ना आता
होलीवर आलेले आहोत
गणपती बाप्पा मोरया.
हे हनुमान पाड्यावर आता चिखलबागरला चाललेले आहेत.
मित्रांनो, होलीवर
कधी
हनुमान दादा काय आवाज जाणारच आहे का?
होलीवर आलेले आहोत मित्रांनो.
कशात
मग व्हिडिओ करतोय त्याची डायरेक्ट
बाप्पा चालले
बघा मित्रांनो, हा बघा काय नाही
डायरेक्ट सावकाश.
हॅलो.
जा जाऊ दे. बघा आता जाऊ छाडा म्हणे घरी.
पुढं उतर जास्त पुढं हो रे.
बाप्पा
बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. चल पुढे चल, पुढं चल.
Finally golden days is come.
आणि आता आगमन घराजवळ आलेलो आहोत.
आता आपला घर पाहिलेला आहे बघा इथं बाप्पा आलेले आहेत.
गावात
तर आता पूजा करून घेऊ थोडी.
वरती लाव, इथे खाली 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 पाटाला अबीर गुलाल.
गणपती बाप्पा. आणि मध्ये अण्णांना बोलल्या तिकडनं गणपती उतराय खाली,
आता गणपती आम्ही उतरत आहोत आणि गणपती बाप्पांचे आगमन होत आहे.
आणि गणपती आता खाली उतरलेला आहे. गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. खाली करा. बॉलर आता पोरं घातलं कुत्र कोणी
गणपती बाप्पा.
मोरया. गालन झाली.
आणि लाईट पण थोडी मित्रांनो गेली आहे.
इकडे इकडे इकडे. अच्छा मोरया मंगलमूर्ती मोरया.
मंगल मूर्ती.
आतमध्ये
किती आधी आतमध्ये?
लालबाग राजा,
लालबागचा राजा.
उसरोलचा राजा झाला.
हं?
आमच्या लोकांचा झाला पण
झाला पण.
बाप्पा आपले बसते.
झाला बनवला कधी चार वाजता.
तर बाकीचे एका साईडचा डेकोरेशन करून घेऊ.
त्याची त्याची तयारी तर एक भात इकडे कालवान तर इकडे भात. ती तयारी देणार आहे दहा लोक.
इकडे पूजा पूजा तयारी लागलंय.
हा.
तर मित्रांनो, बाप्पाचं आगमन पण झालेलं आहे. तर बघितलं असेल तुम्ही पूर्ण व्हिडिओ. आता व्हिडिओ मी एंड करतोय. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.